नमस्कार, तुम्हाला Acidity चा त्रास होतो का? पोटात गच्च वाटतं, करपट ढेकर येतात, काहीतरी घशाशी येतं असं वाटतं किंवा उलटी होईल असं वाटतं, मळमळतं, त्याचवेळी डोकं दुखतं, असं होतं का? जर असं होत असेल तर याचा संबंध तुमच्या अन्नपचनाशी असू शकतो. म्हणजे जेव्हा आपण खाल्लेलं नीट पचत नाही तेव्हा यासारखी लक्षणं निर्माण होतात. आता याची हे तुम्ही टाळण्यासाठी काय काय करू शकता? तर बेसिक गोष्ट, जेव्हा भूक नसेल तेव्हा खायचं नाही, जेवढी भूक असेल तेवढंच खायचं. म्हणजे आपल्याला जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा जास्त खाणं ही गोष्ट ॲब्सोल्युटली टाळायची. आणि जर असा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल, स्पेशली जेव्हा आत्ता जसे पावसाळ्याचे दिवस आहेत, जेव्हा आपली पचनशक्ती थोडी मंदावलेली असते, तेव्हा जर हा त्रास तुम्हाला होत असेल तर शक्य तेवढं तुम्ही संध्याकाळचं जेवण टाळलं तर बरं होईल. जर संध्याकाळी जेवल्याशिवाय झोप लागत नाही असं होत असेल तर सूर्यास्ताच्या जवळ सात साडेसात पर्यंत तुमचं जेवण नक्की झालं पाहिजे असं बघा. तरी जर उशीर होत असेल तर जेवण टाळून त्याच्याऐवजी हिरव्या मुगाचं सूप घेणं हा तुमच्यासाठी सगळ्यात चांगला ऑप्शन ठरू शकतो.